नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक मोठी खुशखबर घेऊन आलेलो आहोत. यामध्ये मित्रांनो आता म्हाडांच्या घरासाठी एक मोठी बंपर लॉटरी निघालेली आहे. यामध्ये मित्रांनो कोणकोणत्या शहरामध्ये ही बंपर लॉटरी आहे की जी पाच लाखामध्ये मिळणार आहे घर, तर त्यामध्ये लोकेशन कोणते आहे आणि कोणकोणत्या शहरामध्ये हे स्वस्त घर आपल्याला मिळणार आहे, तसेच अर्ज करण्यासाठी अंतिम तारीख काय आहे आणि किती घरांसाठी ही लॉटरी आहे याविषयी संपूर्ण माहिती ही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो इथे पाहू शकता की म्हाडासाठी बंपर लॉटरी, तर खुशखबर ही आहे मित्रांनो की फक्त पाच लाखांमध्ये हे घर आहे आणि नेमकं कोणत्या ठिकाणी हे घर आहे आणि कोणत्या शहरामध्ये आहे, तसेच अर्ज करण्याची अंतिम तारीख कोणती आहे हेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाह पाहणार आहोत. तर मित्रांनो इथे पाहू शकता की म्हाडासाठी एक नवीन संधी आहे नाशिक आणि संभाजीनगरमध्ये फक्त पाच लाखापासून घर. तर काय आहे संपूर्ण माहिती ते पाहू शकता की आपल्या हक्काचं घर असावं असं प्रत्येकाला वाटतं, मात्र महागाईच्या काळात अनेकांना घर घेणं परवडत नाही. अशावेळी म्हाडा आपलं घर घेण्याचं स्वप्न पूर्ण करणार आहे. म्हाडाच्या नवीन लॉटरी योजनेअंतर्गत छत्रपती संभाजीनगर आणि ना नाशिककरांना सुवर्ण संधी आहे. ही योजना खास आणि अल्प आणि मध्यम उत्पन्न गटातील कुटुंबियासाठी खास डिझाईन करण्यात आलेली आहे. त्यामुळे सामान्यांना निश्चितच दिलासा मिळणार आहे. तसेच म्हाडाने नाशिक आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये बंपर लॉटरी काढलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एक हजार तीनशे एक्कावन्न. तर मित्रांनो इथे पाहू शकता की छत्रपती संभाजीनगरमध्ये एक हजार तीनशे एक्कावन्न घरे तयार करण्यात आलेली असून नाशिक विभागासाठी एक हजार चारशे पंच्याऐंशी घरासाठी म्हाडाने ही लॉटरी जाहीर केलेली आहे. विशेष म्हणजे या घरांचा लाभ अल्प उत्पन्न गट आणि मध्यम उत्पन्न गटातील लोकांना होणार असून फक्त पाच लाख किमतीपासून घरे उपलब्ध केली जाणार आहेत. तसेच पुढे पाहू शकता की नाशिकमध्ये अल्प उत्पन्न गटासाठी म्हाडाकडून घरे उपलब्ध केली जाणार असून त्या घरांची किंमत बारा पॉईंट अडुसष्ट लाख ते तेरा पॉईंट पंचावन्न असणार आहे. यासह म्हाडाकडून आडगाव शिवारमधील प्रणव गार्डनमधील अल्प उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. त्यांची किंमत ही अकरा पॉईंट चौऱ्याण्णव लाख ते पंधरा पॉईंट एकतीस लाख इतकी असणार आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की तसेच अहिल्यानगरमध्येही बंपर लॉटरी म्हाडाने काढलेली आहे. अहिल्यानगरमधील सिव्हिल, हुडको, सावेदी या ठिकाणी मध मध्यम उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. या घरांची किंमत ही पाच पॉईंट अठ्ठेचाळीस लाख इतकी असणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की इथं महत्त्वाचं आहे की पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत छत्रपती संभाजीनगरमध्ये घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. नक्षत्रवाडीमध्ये एक हजार छप्पन्न घरे असून त्याची किंमत पंधरा पॉईंट तीस लाख रुपये इतकी असणार आहे. चिकलठाणामध्ये एकशे अठ्ठावन्न घरं असून त्यांची किंमत सत्तावीस लाख रुपये इतकी आहे. तर देवळाईत चौदा घरे असून त्याची किंमत ही तेरा पॉईंट एकोणीस लाख तसेच सोळा पॉईंट एकोणीस लाख इतकी आहे. यासह आनंद पार्कमध्ये अठरा घरे आहेत, त्याची किंमत चार पॉईंट सत्त्याऐंशी ते सहा पॉईंट सत्तावीस लाख इतकी आहे. तर चिकलठाणा येथील सहा घरांची किंमत चौतीस लाख इतकी असणार आहे. बीडमधील अंबाजोगाईमध्ये ब्याण्णव घरे असून त्याची किंमत ही दहा पॉईंट पासष्ट लाख रुपये इतकी आहे. तर मित्रांनो, महत्त्वाचं जे आहे याच्यामध्ये, तर तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे आणि त्याची तारीख कोणती आहे तेही पाहू शकता मित्रांनो. तर यामध्ये म्हाडाच्या घरांच्या अर्ज प्रक्रियेची सुरुवात ही तीस जूनला होणार आहे. मित्रांनो, म्हाडाचे जे काही घर आहे ते अर्ज करण्यासाठी जी काही प्रक्रिया आहे ती तीस जूनला होणार आहे. या घरांसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख, तर इथं मित्रांनो अर्ज करण्याची शेवटची जी तारीख आहे ती अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. तसेच पैशांची मुदत बारा ऑगस्टपर्यंत आहे. यानंतर अठरा ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळावर अर्जांची यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. पंचवीस ऑगस्ट रोजी अंतिम यादी, पात्र यादी जारी केली जाणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्हाडाची जी काही बंपर लॉटरी आहे तर त्या लॉटरीविषयी एक मोठी अपडेट, एक मोठी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो, की ज्यामध्ये एक खुशखबर आहे की पाच लाखांमध्ये घर आहे आणि ते घर कोणकोणत्या शहरामध्ये आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की त्याचा अर्ज करण्याची अंतिम तारीख, त्याच्यानंतर कोणत्या शहरामध्ये किती घरे आहेत याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.